Yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
आज ठरणार मराठा समाजाच्या आंदोलनाची दिशा, उद्यापासून अधिवेशन.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सूटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
सरकार मला हरवण्याचा प्रयत्न करत आहे, मात्र मी काही केल्यास सगळे सोयरे या शब्दावर ठाम आहे, असे मनोज जरांगे पाटील यांनी ठणकावले आहे. मी कोणत्याही परिस्थितीत आंदोलनातून माघार घेणार नाही असं म्हणत आंदोलनाची पुढील दिशा आज दुपारी अंतरवाली सराटीमध्ये जाहीर करू असं देखील त्यांनी सांगितलं आहे. त्यामुळे उद्यापासून राज्यभरात आरक्षणासाठी मराठा समाजाची कशी आंदोलने असतील हे आज ठरणार आहे. त्यामुळे याकडे शासनाचे लक्ष लागले आहे. तर उद्यापासून विधिमंडळाचे अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होणार असून या अधिवेशनात पुन्हा मराठा समाजाच्या आरक्षणाचे पडसाद उमटतील का याकडे देखील राज्यकर्त्यांचे लक्ष लागले आहे. बारामती येथे 2 मार्च रोजी होणाऱ्या भरती मेळाव्यात 20 हजारांहून अधिक पदे उपलब्ध. Solapur जिल्ह्यातील उमेदवारांनी मेळाव्यात सहभागी होण्याचे शासनाचे आवाहन. केंद्रीय मंत्री रामदास आठवले आज सोलापुरातील नॉर्थ कोर्ट मैदानावर सायंकाळी घेणार जाहीर सभा. सोलापुरातील प्रभाकर महाराज मंदिरात सुरू झाले विविध कार्यक्रम. आज गुलाल सोहळा तर मंगळवारी रथ मिरवणूक. पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या सकाळी 10:30 वाजता ऑनलाईन पद्धतीने Solapur विभागातील 4 स्थानकांवरील विकास कामांचा करणार शुभारंभ. Maharashtra क्रिकेट संघटनेतर्फे सोलापुरात 16 आणि 17 मार्च रोजी वेगवान गोलंदाजांचा घेतला जाणार शोध.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
Ganesh Ramchandra Apte.
ST स्टँडपासून हाकेच्या अंतरावर श्री राजमहेश बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांचे विघ्नहर्ता रेसिडेन्सीमधील 2 BHK luxury flat विकणे आहे. दर्जेदार लाल विटांचे पक्के बांधकाम, standard plumbing fittings, standard electrical fittings, उत्तम location, rain water harvesting, standard aluminium window with mosquito net. बुकिंगसाठी संपर्क 9623388000. साईट व्हिजिट 8208638374. साईटचा पत्ता प्लॉट नंबर 1, संकेत थोबडे नगर, बलदवा हॉस्पिटलच्या मागे, वसंत विहार, Solapur.
40 वर्षानंतर शरद पवार रायगडावर गेल्यामुळे सोशल मीडियावरून जोरदार ट्रोलिंग, कौतुकापेक्षा अनेकांकडून टीकेचा भडीमार. कुसुमाग्रजांची 27 फेब्रुवारी रोजी जयंती. जागतिक Marathi राज्यभाषा दिनानिमित्त 27 फेब्रुवारी ते 10 मार्च पर्यंत शासनाकडून विविध कार्यक्रम. सिंदखेड राजा येथील जिजाऊ सृष्टी विकास कामासाठी शासनाकडून 49 कोटी 71 लाखांचा निधी मंजूर. अयोध्येतील राम मंदिराला एक महिन्यात मिळाली तब्बल 25 कोटी रुपयांची देणगी. राहुल गांधी यांची भारत जोडो न्याय यात्रा आज उत्तर प्रदेशातील मुरादाबाद येथून पुन्हा सुरू झाली. अखिलेश यादव आज सहभागी होणार. 1987 मध्ये मी वाघाची शिकार केली असे वक्तव्य केलेल्या आमदार संजय गायकवाड यांच्या विरोधात दाखल झाला वनगुन्हा. शिवजयंती मिरवणुकीत डीजे बंद करायला सांगणाऱ्या पोलिसांनाच मारहाण. धाराशिव ग्रामीण पोलीस ठाण्यात 10 जणांविरुद्ध गुन्हे दाखल. केंद्रीय मंत्री भाजप नेते प्रल्हाद पटेल आज सोलापुरात, विविध ठिकाणी कार्यक्रमांचे आयोजन. फसवणुकीसाठी आता कलम 420 ऐवजी 316 लागू होणार आणि खुनाच्या प्रयत्नासाठी कलम 307 ऐवजी 109 तर बलात्कारासाठी 376 ऐवजी 63 कलम लावले जाणार. 1 जुलैपासून 3 नव्या फौजदारी कायद्यांची सुरू होणार अंमलबजावणी.
Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. 100% original products wholesale दरात मिळतील. नव्या पेठेत 3 मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. 9890421624 आणि 7829664422. पत्ता 76, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
कुष्ठरोगामध्ये चंद्रपूर पाठोपाठ पालघर जिल्हा दुसऱ्या क्रमांकावर. चंद्रपूरमध्ये 487 तर पालघरमध्ये 442 रुग्ण. निवासी वैद्यकीय डॉक्टरांच्या संपामुळे राज्यभरातील 20% रुग्णसेवेवर परिणाम. मागण्यांबाबत आज निर्णय होण्याची शक्यता.
देवेंद्र फडणवीस यांनी पुणे पोलिसांना मेफेड्रोन प्रकरणात चांगली कामगिरी केल्याबद्दल केले कौतुक आणि दिले 25 लाखांचे बक्षीस. राज्यातील 104 साखर कारखान्यांनी आजवर 798 लाख क्विंटल साखरेचे केले उत्पादन. फर्टिलायझरमधील इफको ही भारतीय कंपनी जगात ठरली अव्वल.
Kia Motors presenting new Seltos. 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता: सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.
आम्ही ठरवलं तर एका दिवसात भाजप संपेल, संजय राऊतांचा भाजपवर हल्लाबोल. पंतप्रधान मोदींच्या हस्ते सुदर्शन सेतूचं उद्घाटन, देशातील सर्वात लांब केबल ब्रिज. कोकणातील फायटर नेत्याचा पराभव केल्याचं आजही दुःख, राणेंना पुन्हा निवडून आणण्याचा प्रयत्न, दीपक केसरकर यांची प्रतिक्रिया. विदर्भात ढगाळ वातावरणासह अवकाळी पावसाची शक्यता, शेतकऱ्यांना काळजी घेण्याचे आवाहन. 20 वर्षीय शोएब बशीरच्या फिरकीने टीम इंडियाला नाचवले, रांची कसोटीत भारत 134 धावांनी पिछाडीवर.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.